श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊली आज तुम्हाला काही महत्त्वपूर्ण सांगू इच्छितात. जर तुम्ही ऐकायला उत्सुकतेने, श्रद्धेने तयार असाल तर शेवटपर्यंत खास संदेश ऐका. तुमच्या जीवनात स्वामींचे आशीर्वाद एक कार्य करू लागते, तुमच्या इच्छा पूर्ण होऊ लागतील. स्वामी माऊलींचे तुमचे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद तुम्हाला देतील आणि तुमचा भाग्योदय होईल. कधी कधी वेळ चांगली नाही तर तुम्ही ओरडाओरडा करता. अरे, खूप काही अशा गोष्टी आहेत जे तुमच्याकडे आशीर्वादाच्या रूपात येत आहेत. मग ते तुमच्या नात्यातील प्रेम असू द्या, गोडवा असू द्या, गोड शब्द असू द्या, तुमच्यातील सुसंवाद असू द्या, तेव्हा देवाकडूनच ते सर्व काही तुमच्या दिशेने पाठवले जातात. हे विसरू नका. देव तुमच्यासाठी कार्य करत असल्याची भावना फार मोठी आहे. आशीर्वाद स्वीकार करा, कारण ते तुमच्यासाठी देण्यात येत आहे. तुमच्या आयुष्यातील ज्या गोष्टी कमतरता हे जाणीव आहे ते सर्व काही भरून काढणारे कार्य देव करत आहे. देवाच्या आज्ञेत राहा, देवाच्या नामात राहा, त्यामुळे तुम्ही सर्वोत्तम प्राप्त कराल. तुम्ही जे काही मागत आहात त्या त्या करणारा अगदी धरते प्राप्त झाले तर काही घाबरून जाण्याचे कारण नाही, कारण देव आणि देवांची योजना तुमच्यासाठी अनंत आहे. देव तुमच्यासाठी जे काही करत आहे त्या तुम्हाला खूप काही मोठे यश, जो तुम्ही विचार नाही केलात त्याही पलीकडे काहीतरी आशीर्वाद आणि चमत्कारिक प्राप्त होणार आहे. तेव्हा विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी काय कार्य करत आहे. जर तुम्ही संपूर्ण विश्वास ठेवला, श्रद्धा ठेवली तर सर्व काही होऊन जाईल जे तुम्ही इच्छित आहात. देव तुम्हाला जेव्हा देवाचे कार्य करतात तेव्हा अनेक अडचणी दूर होताना तुम्हाला अनुभवायला येतात. तुमचे कार्य पूर्ण होऊ लागते. जे तुम्हाला अशक्य वाटते ते देखील शक्य होऊ लागते. देव तुम्हाला, बाळा, कधी कधी तू केलेल्या कर्माचा त्यांना त्यांगपत्ता नसतो, पण तू जे काही यश प्राप्त केले आहे या यशातून ती चमक प्राप्त केले आहे. ती चमक सर्वांना दिसून सर्वांच्या डोळ्यात मात्र येते, कारण कष्ट करायला कोणीही तयार होत नाही, पण नावाने नावे ठेवायला सर्व काही तयार होतात. तेव्हा त्या सर्व लोकांचे तुझे संबंध तितकेच मर्यादित ठेवतात जितके ते तुझ्या जवळ येतात, कारण ते जवळ येण्याचे कारणही तेच आहे. ते तुझी चमक पाहून तुझ्याजवळ आले आहेत ना की तुझे कर्म पाहून. जर तुझ्या कर्माची कोणाला किंमत नसेल आणि ते तुझ्या कर्माबद्दल खूप काही शंका व्यक्त करत असतील तर त्यांच्यापासून दोन हात लांब राहणे तितकेच आवश्यक आहे. देव म्हणतात, जेव्हा तू माझ्या कर्माने समक्षशील होशील तेव्हा ते देव आशीर्वाद आणि चमत्कार देखील प्राप्त होतील. कधी काळी तुझ्यासोबत काही कठीण घडत असेल तर ती देवाची इच्छा मानून स्वीकार कर आणि जर तू त्यावर मात करू शकत असेल तर मात करायला ची शक्ती मी तुला देणार आहे. बाळा बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या जीवनातील पुढील जीवन सुखद आनंदाने भरून जाणार आहे. देवाची कृपा निरंतर तुमच्यावर राहावी यासाठी तुम्ही दैवी आशीर्वाद प्राप्त प्राप्त करून इच्छिता असाल तर देवाच्या अन्यत्र हा संदेश नामस्मरणात राहा. देव म्हणतात, कधी कधी तुम्ही इच्छा नसलेल्या लोकांनाही तुमच्या आजूबाजूला असतात. ते तुम्हाला इतके त्रास देत असतात की तुम्ही ते सहनशक्तीचा परळीकडे हात जात असता. पण विसरून जाऊ नका, देवाचा न्याय एक दिवस होणार म्हणजे होणार. विश्वास ठेवा की देव तुमच्यासोबत जो न्याय करतील तो न्याय सर्वोत्तम न्यायाचा देव म्हणजे तुमच्या नात्याकडील तुम्हाला पाठविला तेव्हा तो देवाने निर्धारित केलेले तुमच्यासाठी योग्य नाते असते. पण कधी कधी काही गैरसमज इतके विरुद्ध पे पेरल्या जातात की त्यामुळे तुमचे खूप काही चांगले नातेही बिघडून जाऊ शकतात. म्हणूनच सावध राहा. जेव्हा तुम्ही कुणाच्या तुमच्या घरात किंवा तुमच्या नात्यात तुम तसा दुरावा आणू इच्छित असाल. जर तुम्हाला हे लक्षात आले तर त्या व्यक्तींपासून सावधान आणि दूर राहावे, कारण ते तुम्हाला चांगले पाहू इच्छित नाही. तुमचे आनंदी वातावरण त्यांना सहन होत नाही. म्हणूनच अशा लोकांना आपल्या वातावरणापासून, आपल्या जीवनापासून दूर ठेवणे योग्य आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि जाता जाता आपल्या स्वामी समर्थ मराठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.